वडाळ्यातील राम मंदिरातही आज रामनवमीचा उत्साह दिसून आला. मोठ्या प्रमाणात भाविकांनी मांदियाळी दिसून आली. यावेळी भाविकांशी संवाद साधलाय प्रतिनिधी धनंजय दळवी यांनी.
आज देशभरात मोठ्या उत्साहात रामनवमी साजरी होते. मी सध्या उभा आहे वडाळा येथील प्रभू श्री रामचंद्रांच्या मंदिरात आणि याच ठिकाणी सकाळपासून भाविकांची गर्दी पाहायला मिळते. भाविक जे आहे ते इथे दर्शनासाठी येताना पाहायला मिळतात. आपण जर पाहिलं तर मोठी गर्दी जी आहे ती या राम मंदिरात आपल्याला असलेली पाहायला मिळते. अशातच इथे मोठ्या संख्येने भाविक येत आहेत. आपण थेट भाविकांशीच बातचीत करूया. सर, काय सांगाल, आज तुम्ही रामनवमी निमित्त वडाळ्याच्या राम मंदिरात आलेला आहे, भक्तिमय वातावरण आहे, काय सांगाल?
आपल्या सर्वांना रामनवमीच्या शुभेच्छा. आपण आज वडाळा राम मंदिरमध्ये आलेलो आहेत. मी लहानापासून आज इथं येतोय. दरवर्षी माझा हजेरी असते इथं. रामचं दर्शन घेणं हे आमच्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे.
खूप छान वाटतंय, इथलं वातावरण प्रसन्न आहे, बरं वाटतंय.
प्रसन्न होतं. तुम्ही काय सांगाल, आज दर्शनासाठी आलेला, आज रामनवमी आहे, भक्तिमय वातावरण आहे, काय बोलाल?
फार आनंद वाटतोय. असे क्षण प्रत्येक वेळा येत नाही, म्हणून मला या दर्शनाला यावं असं वाटतं.
आज देशभरात अगदी उत्साहात प्रभू श्री रामचंद्रांची रामनवमी साजरी होत असताना मुंबईतल्या वडाळा येथील राम मंदिरात सुद्धा भक्तिमय वातावरण असलेलं आपल्याला पाहायला मिळते. व्हिडिओ जर्नलिस्ट कुणाल तांबेसह धनंजय दळवी, pudhari news, मुंबई.